नमस्कार, मी वैशाली मंडलिक. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व ग्रुपवर पुढे पाठवा. आजची बातमी आहे, पुणे येथील भाजपा आमदार हेमंत रासने यांचा हेल्मेट सक्तीबाबत खुलासा. धन्यवाद.
पोलीस आयुक्तांशी हेल्मेट सक्ती संदर्भात जे काही बातम्या येत आहेत.
2 दिवस वर्तमानपत्रातनं, मीडियाच्या माध्यमातनं हेल्मेट सक्तीविषयीच्या बातम्या येत आहेत. मी आज त्या संदर्भात मला श्रीकांत शेटे, कसबा गणपतीचे अध्यक्ष, त्यांचाही फोन आला. म्हणजे अरे, काय गोंधळ चाललाय? मी लगेच पोलीस आयुक्तांना फोन केला. पोलीस आयुक्तांना विचारलं, साहेब, आपण असा काय आदेश काढलाय का? त्यांनी मला सांगितलं, साहेब, असा आदेश आपण काही काढला नाही. मुंबईमधून हायवेच्या संदर्भात तो आदेश निघालेला आहे. शहराशी त्या आदेशाचा आत्ता तरी काही संबंध नाही, असा खुलासा आयुक्तांनी केला. आपल्या माध्यमातून तुम्ही पुणेकर नागरिकांना आता आश्वस्त करू इच्छितो की जो आदेश आहे तो पुणे शहरातील मध्यवर्ती भागाकरता तो लागू नाहीये. त्यामुळे त्या संदर्भात आपण कुठलीही चिंता करू नये. त्या विषयात आपण निर्दोष राहावं. तो आदेश हा हायवे पुरता मर्यादित आहे असं आता मला कळलेल्या माहितीनुसार आहे. आणि या संदर्भात कोर्टाच्या माध्यमातून पुढील काही विषय.